23 वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय 10 ते 30% पर्यंत भव्य डिस्काउंट. 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि 10 ते 30% पर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, 9270374174. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी 9150290290 या क्रमांकावर संपर्क साधा. अकोले तालुक्यातील राजूर परिसरातील देवगाव येथे विक्रीसाठी आणलेला देशी आणि विदेशी दारूचा साठा राजूर पोलिसांनी छापा टाकून पकडलाय. देवगाव येथील देवराम लहानू सामेरे हा चोरून देशी आणि विदेशी दारूची विक्री करत आहे अशी माहिती मिळाली असता या ठिकाणी कारवाई करण्यासाठी पोलीस कर्मचारी आणि पंच हे देवगावात रवाना झाले. देवगाव सामेरे याच्या घराजवळ जाऊन रात्री 2:30च्या सुमारास छापा टाकला असता त्याच्या घराजवळील पत्र्याच्या शेडजवळ जाऊन झाडाझडती घेतली असता या ठिकाणी देशी आणि विदेशी दारूचा मुद्देमाल मिळून आलाय. यामध्ये 380 रुपये किमतीच्या बॉबी संत्रा कंपनीच्या 48 बाटल्या प्रत्येकी 180 मिली, तर 18,000 रुपये किमतीच्या बॉबी संत्रा कंपनीच्या 450 बाटल्या प्रत्येकी 90 मिली असा एकूण 25,250 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर लाडगाव येथील प्रमोद गंगाराम गवारी याच्या घरी छापा टाकला असता 11,520 रुपये किमतीच्या 44 देशी बॉबी संत्रा कंपनीच्या बाटल्या मिळून आल्यात. या दोनही कारवायांमध्ये 36,810 रुपये किमतीचा साठा जप्त केला गेलाय.
राजूर पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंद्यावर कारवाई करण्याकामी मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की राजूर पोलीस ठाणे हद्दीत देवगाव व लांडगाव या ठिकाणी दोन इसम हे अवैधरित्या दारू विक्री करत असल्याची गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी आम्ही दोन पंचांसह जाऊन छापा टाकला असता देवगाव येथील देवराम लहानू सामेरे याच्या ठिकाणी याच्या राहते घरी छापा टाकला असता सदर ठिकाणी 48 देशी बॉबी संत्रा 180 mlच्या बॉटल्स तसेच 450 देशी बॉबी संत्रा 90 मिलीच्या बॉटल्स आणि 23 टुबर बियर कंपनीच्या 500 ग्रॅम मिलीच्या बॉटल्स असा एकूण साधारण 25,290 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून त्याच्यावरती महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65E नुसार कारवाई करण्यात आलेली असून सदर आरोपीस ताब्यात घेऊन पुढील कारवाई करीत आहोत. तसेच इसम नामे आरोपी नामे प्रबोध गंगाराम गवारी, राहणार लांडगाव, तालुका अकोले याच्यावर देखील छापा टाकून आम्ही अवैधरित्या दारू विक्री करत असताना मिळून आल्याने सदर इसमाकडून साधारणतः 144 देशी बॉबी संत्रा कंपनीच्या 180 मिलीच्या सीलबंद बाटल्या, 80 रुपये किमतीच्या बाटल्या अशा एकूण साधारणतः 11,220 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्याच्यावर देखील आम्ही पुढील कारवाई करीत आहोत. असा साधारणतः एकूण 36,520 रुपये किमतीचा मुद्देमाल आम्ही जप्त घेऊन दोघा आरोपींवर पुढील कारवाई करीत आहोत. राजूर पोलीस इतर इसमांना आमचे आव्हान असेल की त्यांना जर त्यांच्या गावात किंवा इतर ठिकाणी कोणी अवैधरित्या दारू विक्री करताना किंवा इतर धंद्यांबद्दल तुम्ही माहिती दिली तर आम्ही पुढील कारवाई करू, हे मी आवाहन करतो.
आरोपी देवराम सामेरे राहणार देवगाव आणि प्रमोद गवारी राहणार लाडगाव यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास हेड कॉन्स्टेबल गोंदे करताय. अवैधपणे दारू विक्री करणारे व्यक्ती आणि ठिकाणं याबाबत माहिती असल्यास राजूर पोलिसांशी संपर्क साधावा. आपलं नाव गुप्त ठेवलं जाईल असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी केलंय. Vilas Tupe, C news Marathi, Rajur. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.